आयोध्या येथे 22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा होत असून हा सोहळा देशातील प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात व तालुक्यासह ग्रामीण भागातील प्रत्येक गावात साजरा करण्यासाठी सध्या गावोगावी जयंत तयारी सुरू असून राहता तालुक्यातील राजुरी येथे मोठ्या प्रमाणात या उत्सवाची तयारी सुरू आहे. राजुरी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई करण्यात आली असून 20 जानेवारी ते 22 जानेवारी 7 ते 9 या काळात रामकथा हबप मलिक महाराज यांच्या उपस्थितीत होणार आहे. यानंतर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. या होणाऱ्या कार्यक्रमाविषयी राजुरी गावचे उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे पाटील यांनी या कार्यक्रमाविषयी माहिती दिली आहे.
सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं भव्य असं उद्घाटन अयोध्येत होणार आहे आणि त्यानिमित्त भारत देशातल्या प्रत्येक गावामध्ये दिवाळी आणि गुढीपाडवा एकत्रितपणे साजरा करावा अशी जी संकल्पना मांडली गेली, त्यानुसार आम्ही राजुरी गावातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर, राजराजेश्वरी माता मंदिर या ठिकाणी साफसफाई करून छान अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. दिनांक 14 जानेवारी ते 20 जानेवारी या दरम्यान तुकाराम गाथा सोहळा आयोजित केलेला होता आणि 20 तारखेला संध्याकाळी 7 ते 9 तसेच 21 व 22 या 3 दिवशी संगीत तुलसी रामायण कथा हरिभक्त परायण गोविंद महाराज मलिक गोदावरी धाम सरला बेट यांचा रामकथा सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी राजुरी, ममदापूर आणि परिसरातील जवळजवळ 30 ते 40 स्त्री आणि पुरुष तुकाराम गाथा वाचण्यासाठी बसलेले होते आणि पारायणाचा शनिवारी समारोप होत आहे. संध्याकाळी जो रामकथे सोहळा आपण साजरा करणार आहोत त्यासाठी आपण राजुरी गावातील प्रत्येक घरावर राम मंदिराची प्रतिकृती असलेले स्टिकर्स त्या ठिकाणी चिकटवले आहेत आणि प्रत्येक घरापर्यंत आणि घरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा उद्घाटनाचा संदेश जाईल याची आपण पुरेपूर काळजी घेतलेली आहे. अयोध्येहून आलेल्या ज्या अक्षता आहेत त्याही घरोघरी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. गावातील युवक, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे आणि सर्वांच्या सक्रिय सहभागाने हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असं करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.